नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज आपण डाळ तांदूळ भिजत न घालता एकदम सोप्या पद्धतीने इडली बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ आपण भाकरीला वापरतो तेच पीठ आहे, एक वाटी घेतलेलं आहे. तर इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलंय. आता या भांड्यामध्ये मी हे पीठ घालते. त्याच्यानंतर अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे. याच्याऐवजी तुम्ही जाड रवा सुद्धा वापरू शकता. तर हा रवा सुद्धा आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी दही घेतलेला आहे. तर हे आंबट आहे म्हणून मी थोडं एक वाटीला कमी घेतलेला आहे. तर ह्याच वाटीने मी आता एक वाटी पाणी घालणार आहे. चमच्याने हे मिश्रण चांगलं ढवळून घेणार आहे. तर याच्यामध्ये मी अजून एक वाटी पाणी घालते. त्याचबरोबर याच्यामध्येच आपल्याला मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. तर आपण दोन वाटे पाणी घातले तर अजून अर्धी वाटी पाणी घालते मी. पाण्याचा वापर आपल्याला जसा लागेल तसाच करायचा आहे आणि परत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, व्यवस्थित मिक्स केलंय. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर हे हे बघा, आपण घेतलेलं मिश्रण मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेते. तर हे बघा, हे मिश्रण अशा पद्धतीचं झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी आता थोडंसं पाणी अजून घालते आणि मिक्स करून घेते. तर हे बघा, व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपला रवा जो आहे तो चांगला भिजला जाईल. तर तोपर्यंत आपण नारळाची चटणी बनवूया. त्याच्यासाठी इथे मी ओला नारळ घेतलेला आहे बारीक चिरून. त्याचबरोबर एक हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याचे दोन ते तीन तुकडे करते. त्याचबरोबर आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतली आहे. तर हे आता सगळं आपण हे मिक्सरचं छोटं भांडं घेतलंय त्यात घालते. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी लिंबू पण पिळणार आहे थोडं, चटणीला चांगली चव येईल. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहे. तर हे बघा, आपली चटणी तयार आहे. ती आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते.
आता चटणीला तडका देण्यासाठी इथे मी छोटीशी कढई ठेवलेली आहे गॅसवर. तर तेल सुद्धा आता गरम झाले, तर त्याच्यामध्ये मी आता मोहरी घालते. आणि मोहरी तडतडली की गॅस बंद करते. आणि त्याच्यानंतर लगेच कढीपत्ता घालते, त्याचबरोबर एक लाल मिरची. तर हा तडका आपण चटणीमध्ये घालूया आणि मिक्स करून घेऊया. तर आपली चटणी तयार आहे. आता साईडला ठेवून देते. आता इथे मी गॅस चालू करून इडलीचं भांडं ठेवलेलं आहे. तर आपण पाणी आधी उकळून घेणार आहोत. तर पाणी उकळूपर्यंत हे इडली पात्र जे आहे त्याला मी व्यवस्थित असं तेल लावून घेणार आहे. तर आता दहा मिनिटं झालेली आहेत. तर आता हे मिश्रण दहा मिनिटं भिजवून घेतलंय आपण. तर याच्यामध्ये मी आता ह्या टायमाला एक इनोचा पाऊच घेतलाय, तो घालते आणि याच्यावर एकदम थोडंसं पाणी घालते, म्हणजे हा इनो ऍक्टिव्ह होईल. आणि ह्या स्टेपला आपल्याला एकदम व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. इनो घातल्यामुळे काय होईल, आपली इडली एकदम सॉफ्ट आणि मऊ होईल, त्याच्यासाठी आपण याच्यात इनो घातलेला आहे. तर आता आपण इडली बनवायला सुरुवात करूया. तर इथे आता आपलं पाणी सुद्धा उकळलेलं आहे. तर हे बघा, मी भांड्याला व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण आता घालायचं आहे. असं भरलं की एक एक करून आता मी लगेच याच्यामध्ये ठेवणार आहे. तर हे बघा, मी इडलीच्या भांड्यांमध्ये आता सगळे इडली पात्र ठेवलेले आहेत आणि झाकण लावून पंधरा मिनिटं ठेवणार आहे. तर हे बघा, पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आता मी गॅस बंद करते आणि आपण बघूया आपली इडली तयार झाली का. तर हे बघा, मस्त टम्म अशी फुगलेली आहे. तर मी अशी हात लावून बघते, तर हे बघा, बोटाला अजिबात काही चिटकलं नाही, म्हणजे आपली इडली तयार आहे. तर पाच मिनिटांनंतर ही इडली मी बाहेर काढून घेणार आहे. तर हे बघा, पाच मिनिटांनंतर मी ह्या इडल्या बाहेर काढून घेतल्या होत्या आणि ह्या इडल्या आता थंड झाल्यात, तर मी काढून घेते.
तर हे बघा, छान आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, सॉफ्ट पण झालेले आहेत. हे बघा, तर आता ह्या सगळ्या इडल्या आता मी काढून घेते. तर हे बघा, एक एक करून मी सगळ्या इडल्या काढून घेते आणि एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत. तर कधी पण इडली खायची इच्छा झाली तर आता डाळ तांदूळ भिजत घालायची गरज नाही, पिठाची छान अशी इडली तयार होते. तर तुम्ही सुद्धा नक्की अशी इडली बनवून बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.